कृष्ण हरी मंडळी, कसं काय मग, मजेत का? बघा आता आणले खुराक, धावते मी तुम्हाला. बघा आपले खुराक आले आता. आणि शॉर्ट हिडीव काढलाय मी, खुराक आणले टेम्पो बिम्पो लॉंग काय घ्यायला झाला नाही मला, म्हणलं आता सांगावा काढावा थोडासा. बघा हो का, 4 गोणी भुसा आणला या. हो का, ह्या कंपनीचा भुसा आहे हा बघा, इकडं बघा असा. आणि ह्या कंपनीची गोळी आहे आपली, इकडं बघा. 12 गोण्या आणलाय आपण, 6 गोळी इथं आणि 4 भुसा इथं. 12 गोण्या लागतात 10 दिवसाला, 10 दिवसाचा मस्टर्ड असतो आणि 10 दिवसाला आपल्याला 12 गोण्या लागतात. रोजची एक गुणी, एक नाही जास्त लागते, एक गुणींवरती लागतं आपल्याला. लय मोठं खुराक लागतं. टेम्पो घेऊन आलता आताच. चला म्हणलं तुम्हाला सांगावा, आपल्या गायांचं खाद्य आलं या. काय लय लागत या, सोपं नाही. आणि कष्ट बी तितकं आहे, खर्च बी तितका आहे. आता या गोळीची गोणी जवळजवळ 1500ला गोणी या गोळीची आणि 1250ला भुसा या. म्हणजे बघा ना शेतकऱ्याला ती किती झालं महाग, पण मस्त आहे. पण केल्याशिवाय तर मार्ग आहे का? काहीतरी शेतीला जोडधंदा करावाच लागतो. एका गायला 5 किलो लागतं देत होतं, सांगितलंय ना मी हिडूमध्ये सांगितलंय मी, एका गायला 5 किलो. हा बघ हे गाय तर ना इतकीच बेकार गाय आहे ना. हा बघा शेणाव नेमकी शेणाव बसते, दुसरीकडे बसतच नाही अजिबात. काही सारखं तिच्यापाशीच बसाव का? आणि 2 नाहीत वाजले तर होरच असली बी भोंगाव सोडती, मापच नाही. 12 पंचे 60, हा 12 पंचे 60च. एका गायला 5 किलो लागतं, 12 गाय आहेत आपल्या, बरोबर 12 किलो लागत. खुराक तरी काय थोडं लागतंय का, लय लागत आहे. आणि बघा शेणखत काय थोडं पडलंय का, एवढ्या गायांचं डोक्यावर टाकले, रोज उठलं की पहाट दणकाच हे होया. हा बघा किती पडलंय बघा, दिसतंय का? हा बघा इकडं आपली बैलगाडी. आपल्याला पहिले बैल पण होते, पण आता नाही जमत ना. आपण काय करतो समजा गायांचंच आहे चारा बिरा सारं. हे काय पहिली जुनी बैलगाडी आमची लावून ठेवली, आता काय तिचा उपयोगच नाही. ह्या बघा इकडं बघा, आता काय तिचा उपयोगच नाही. म्हणजे कसं चारा आणायला बी आता दारातली दारातच आहे आपलं मोटरसायकलला गाडा बनवून घेतलेला या. मग गाडा झुपायचं की जायचं आणि आणायचं, दुसरं काय नाही. आणि गाड्याने मग आणतो, त्याच्यामुळं काही एवढी झंझट नाही. सकाळी कुठे करायचंच लक्षात नाही. मग ही काय मुरगासाची बॅग फोडली एक आणि मुरगास टाकले. काय काय गाया नाहीत खातलंय मुरगास, काय काय खाते तर. आणि हिथं पण आपल्या घराजवळ हे काही आपलं नेपियर केलेलं आहे. एकच नंबर आहे बरं का. हे कुणी म्हणतं दूध नाही निघत काय नाही, पण कुणाचं काहीच ऐकायचं नाही. आपल्या स्वतःच्या ह्याने चालायचं. कुणी काही सांगतच असतं, ह्यानी दूध निघत नाही, त्यानी दूध निघत नाही. मग घालायचं तरी काय नेमकं? दूध नाही निघत मग निघतंय कशाने? नुसती चिकातली मका कुठनं आणायची सारखीच? चिकातली बी घालायचं एक टाइम चिकातली, एक टाइम हे काय हे तुम्हाला दावते आणखी. आमच्याकडे एक व्हरायटी हाई लाल नेपियरची. हा बघा, ही लाल या, इकडून लाल या, पलीकडं पांढ आपलं हिरवं या, ते जुनं पहिलं. आणि ही नवीन निघाले. समदे म्हणायचे लाल लावू, लाल लावा, लाल लावा, लाल लावा. हे काही लावून बघितलं, शॅम्पल म्हणून लावलाय हो का, पूर्ण एक सरी हिदनं तिने अशा प्रकारे. पण काही उपयोग नाही ह्याचा. ती जेव्हा दोनदा तोडून होते तेव्हा ह्याची एकदा कापणी होती, ह्याची लवकर कापणी पण होत नाही. हा बघा, पलीकडलं किती वाढले उचून, सोबतच तोडलं या. आणि हे बघा आणखीन एवढं एवढंच आहे, दिसलं का? आणि उन्हाळ्याचं पाणी कमी पडलं ना, असली बी कुस आहे ना ह्याला की प्रमाणच नाही, इतकीच कुस आहे या. हा बघा, इतकी कूच चावते ना नेताना आणि कुठे करताना बी सोपं नाही. मग त्याच्यापेक्षा हो का ही पांढरं लई चांगलं आहे. हो का ही आणि ही सोबतच तोडलेलं हो का. काहीच उपयोग नाही ह्या पांढऱ्या गिनी, त्या आपलं लाल गिनी गोलचा. लोक म्हणतात बरं का, काही पण सांगतात, समजा खोटं आहे, काही सकट खरं नाही. ते दुसरं एक निघालं होतं बाय नवीनच कोणचं, त्याचं नाव नाही लक्षात आता, मी नाव बघते. ती पण आम्ही बेणं आणलं होतं, त्याचं पण थोडंसं तयार करून बघितलं, पण त्याचा पण काय उपयोग नाही. ह्या बघा, दिसलं का? ह्या बघा, इथं आपलं नारळ आहे. ह्या बघा, दिसला का? 2च वर्षाचा, मोजून 2 वर्षाचा नारळ आहे. ह्या बघा, हो का, असं ड्रीप आहे या, दिसलं का? ड्रीप आहे या. पाणी पाणी महत्त्वाचं असतं. उन्हाळा पाऊस काळ पाणी त्यांना कंटिन्यू चालूच आहे. ह्या बघा, दिसलं का? हे लाल नेपियर, हो का, इकडं पांढरं. एकच सरी लावून बघितली, म्हणलं नकोच आपल्याला लय जास्त परत. एका सरीनेच आम्हाला सांगितलं कसं आहे कसं नाही, मग परत त्याची इच्छाच नाही झाली लावायची. मग ती हाय एवढीच सरी ठेवली, परत लावायला नको म्हणलं आणि काहीच नाही त्याला. म्हणलं हाय एवढीच राहून दे आता, ती तर निम्यातनं ना अर्ध्यातनं काढता येते का? जरा त्याच्यामुळे ती तशी ठेवली. हो बघा, ही कसं उकळून गेले, बारीक बारीकच राहिले पावसाने. पाऊस असल्यावर बी लय अवघड आहे, नसल्यावर बी लय अवघड आहे. किती बेकार आहे या.